रामकृष्ण हरी मित्रांनो, आपण पाहत आहात आमचा Guruji's vlog YouTube channel आणि मी आहे रावसाहेब फुंदे. सकाळचे 8 वाजले आणि आष्टी तालुक्यामध्ये राजकीय, धार्मिक आणि सामाजिक अशा अर्थाने प्रसिद्ध असलेल्या देवळाली गावामध्ये मी आत्ता आलेलो आहे. की या गावामध्ये चैतन्य स्वामी यांचा पदस्पर्श झालेला आहे. त्यांच्या विचाराने हे गाव प्रेरित झालेलं आहे आणि पूर्ण देवळाली गावाचीच काय पण पूर्ण पंचक्रोशीतील लोकांची चैतन्य स्वामीवर श्रद्धा आहे. त्याचप्रमाणे प्रज्ञाचक्षू मुकुंद काका महाराज यांच्या प्रेरणेने या ठिकाणी गोमातेची सेवा करण्यासाठी एक गोशाळासुद्धा चालवली जाते आणि ती गोशाळा पाहण्यासाठी जिल्ह्यातूनच काय पण शेजारच्या जिल्ह्यातून सुद्धा लोक येत असतात. बंधू भगिनींनो, आपण समोर माया नदी पाहत आहात आणि या माया नदीच्या काठावरच चैतन्य स्वामींचं देवळाली ग्रामस्थाने बांधलेलं भव्य असं मंदिर आहे. त्या मंदिरामध्ये आपणाला आता दर्शनाला जायचं आहे. आणि आता स्वामींच्या मंदिरा शेजारीच म्हणजे त्याच सभामंडपामध्ये शेजारी आपणांना राष्ट्रसंत भगवान बाबा, त्याचप्रमाणे वैराग्यमूर्ती वामन भाऊ महाराज यांच्याही स्वज्वळ सात्विक अशा मूर्ती आपणाला दिसतील त्या ठिकाणी. मित्रांनो, 17 जानेवारीपासून गावाचं श्रद्धास्थान असलेल्या चैतन्य स्वामींच्या पुण्यतिथीचा भव्य उत्सव सुरू होत आहे.
संत निष्काम कर्मयोगी चैतन्यानंद स्वामी महाराजांचा जन्म लातूर जिल्ह्यातील खरोळा गावात झाला. वडील श्री लक्ष्मीनारायणजी राठी आणि आई श्रीमती केरूबाईंनी त्यांचे नाव बन्शीलाल ठेवले. ते माहेश्वरी समाजातील सात्विक राठी कुटुंबात जन्मले.
चैतन्य स्वामी महाराजांनी भारत भ्रमण करून विविध तीर्थक्षेत्रांचे दर्शन केले. हिमालयात तपश्चर्या केली. जडीबुटींचे ज्ञान प्राप्त करून अनेक जर्जर रोग्यांना रोगमुक्त केले. तीर्थयात्रा केल्यावर विदर्भातील उमखेड येथे चिन्मय मठात त्यांनी संन्यास दीक्षा घेऊन तेथे चैतन्य स्वामी महाराज या नावाने प्रसिद्धीस आले. श्री क्षेत्र पैठण येथील ढोलेश्वर मंदिरात त्यांनी अनेक वर्ष वास्तव्य केले. ढोलेश्वर मंदिरच त्यांची कर्मभूमी. शंकराचे स्वयंभू देवस्थान वृद्धेश्वर या ठिकाणी निसर्गरम्य वातावरणात सद्गुरू चैतन्य स्वामींनी अनेक वर्षे वास्तव्य केले. समस्त देवळाली ग्रामस्थांनी त्यांना देवळालीला येण्याची विनंती केली. सर्व ग्रामस्थांची श्रद्धा पाहून त्यांनी होकार दिला. देवळालीत त्यांची भव्य मिरवणूक काढण्यात आली. तुमची दुःखे मला द्या, माझी सुखे तुम्ही घ्या. चैतन्यानंद स्वामी महाराजांनी 16 जानेवारी 1971 रोजी देह सोडला. स्वामीजी अनंतात विलीन झाले. तपस्वी सद्गुरू चैतन्यानंद स्वामी महाराज यांच्या जाण्याने बीड आणि अहमदनगर जिल्ह्यात कधीही न भरून येणारी पोकळी निर्माण झाली. स्वामीजींचा देह देवळाली येथे आणला आणि प्रचंड जनसागराच्या साक्षीने समाधी सोहळा संपन्न झाला.
मित्रांनो, 17 जानेवारी 2025 पासून चैतन्य स्वामी महाराजांचा जो भव्य दिव्य पुण्यतिथी सोहळा होत आहे, त्या सोहळ्यानिमित्त या देवळाली गावातील त्याचप्रमाणे पंचक्रोशीतील हजारोच्या संख्येने लोक या ठिकाणी येतात आणि लाखोच्या संख्येने देणगी देतात. हे या चैतन्य स्वामींची कृपा आहे, लोकांची त्यांच्यावर असलेली श्रद्धा आहे. आणि पहिल्या दिवशी महाराजांची जी मिरवणूक होते त्यामध्ये कसा जोश असतो तो सुद्धा आपणाला पाहायचा आहे. आणि मी असं म्हणेल की तुम्ही आष्टी तालुक्यातच काय, पण हा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर शेजारी जिल्ह्यात जरी असाल तर हा भव्य दिव्य उत्सव पाहण्यासाठी तुम्ही देवळाली या ठिकाणी आलं पाहिजे.